केंद्रीय मंत्री नारायण राणेंनी उद्धव ठाकरेंना धमकीवजा इशारा दिलाय. सिंधुदुर्गात येऊन फडणवीसांबद्दल अपशब्द बोलून दाखवा, मग परत जायचा रस्ता कुठून जातो ते मी तुला दाखवतो असं आव्हानच राणेंनी दिलंय. लाच सोडलेला माणूस अशा शब्दात नारायण राणेंनी उद्धव ठाकरेंवर तोफ डागली. सत्ता गेल्यानं आणि चाळीस आमदार shivsena सोडून गेल्यानं Uddhav Thackeray वैफल्यग्रस्त झालेत असा आरोपही राणेंनी केलाय. तर राणेंचं वय झालंय, त्यांनी आम्हाला दादागिरी करू नये, कोकणच्या मातीत राणेंचा तीनदा पराभव केलाय असा टोला संजय राऊतांनी लगावला. तर जशी आता नारायण राणेंची उमेदवारी जाहीर झाली, त्यांनी उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे, तसं आता रत्नागिरी सिंधुदुर्गमधलं हे आरोप प्रत्यारोपांचं राजकीय धुमशानच सुरू झालेलं आहे. सिंधुदुर्ग दौऱ्यात फडणवीसांबद्दल अपशब्द बोलून दाखवाच असं म्हणत राणेंनी थेट ठाकरेंना धमकीवजा इशारा दिलेला आहे. दुसरीकडे संजय राऊतांनी सुद्धा आम्ही तुमचा तीनदा पराभव केलेला आहे असं म्हणत प्रत्युत्तर दिलेलं आहे.
अमृत नोनी गॅस्ट्रिन. अपचन, ॲसिडिटी, गॅस्ट्रबल ह्यापैकी तुम्हाला कुठलाही गॅस्ट्रिक प्रॉब्लेम झाला, उपाय एकच, अमृत नोनी गॅस्ट्रिन.
तर राजकीय रणधुमाळीत हे आता आरोप प्रत्यारोप जोरात होत आहेत. नारायण राणेंनी पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंना धमकीवजा इशारा सिंधुदुर्गमध्ये येऊन तुम्ही फडणवीसांबद्दल अपशब्द बोलून दाखवाच असं म्हणत दिलेला आहे.
सत्ता गेल्याने आणि डोळ्यासमोर चाळीस आमदार सोडून गेल्यामुळे हा माणूस अपयशाने व भविष्याच्या चिंतेच्या चिंतेने वैक वैफल्यग्रस्त झाला आहे. भाजप भाजपने shivsena पक्ष काय माननीय बाळासाहेब ठाकरे यांनी shivsena पक्ष निर्माण केला व देशभर पसरवला. हा या कार्ट्याने माणसाने साहेबांच्या नंतर काही वर्षातच shivsena पक्ष संपवला. ते त्याला उत्तर देऊ नये, कारण आमच्या देवेंद्रबद्दल ज्या भाषेत बोलला ना त्याला हे उत्तर आहे. सहसा आम्ही देत नव्हतो, पण त्याचं कमी होत नाही. आता त्याला सांगता मी आता खासदारकी लढवतोय, तू आता येतोय इकडे ये आणि असे शब्द सिंधुदुर्गात बोलून दाखव, मग परत जायचा रस्ता कुठून जातो तो मी दाखवतो.
बोलू द्या ना त्यांना, त्यांना काय वय झालंय, वय झालंय त्यांच्या. आता जो टोप घालतात त्या टोपाचे केसही पिकलेत बरं का, एवढं वय झालंय त्यांचं. ते आम्हाला दादागिरी सांगू नका. त्या कोकणच्या मातीत तीन वेळा पराभव केलाय तुमचा आम्ही.